ई पॉसच्या बिघाडामुळे साडेसात हजार शिधापत्रिकाधारक धान्यापासून वंचित. शिरोळ तालुक्यात बायोमेट्रिक ओळख यंत्रणेचा बोजवारा. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेतील लाभार्थ्यांची बायोमेट्रिक ओळख पटवून देण्यासाठी अन्नधान्य वितरण व्यवस्थेत असणाऱ्या रेशन धान्य दुकानामधील four G e POS machine यंत्रणा बसवण्यात आली आहे.
या फोर जी ई पॉस मशीनमध्ये शिरोळ तालुक्यातील सर्वच रेशन धान्य दुकानांमध्ये तांत्रिक अडचण येत असल्याने तालुक्यातील साडेसात हजार शिधापत्रिका धारकांना जुलै महिन्यात धान्यापासून वंचित राहावे लागत आहे. शासनाने रेशन धान्याचे वितरण पारदर्शक व्हावे यासाठी ई पॉस मशीनद्वारे लाभार्थ्यांची ओळख पटवून देण्यासाठी तंत्रज्ञान विकसित केलं. पूर्वी धान्य दुकानांमध्ये three G e POS machine कार्यरत होत्या. शासनाने ही सुविधा प्रगत व्हावी यासाठी जुलै दोन हजार चोवीस पासून फोर जी यंत्रणा ई पॉस मशीनमध्ये कार्यरत करण्यात आली. मात्र शिरोळ तालुक्यात फोर जी ई पॉस मशीनच्या तांत्रिक बिघाडामुळे तालुक्यातील सात हजार चारशे नव्वद शिधापत्रिका धारकांना जुलैमधील धान्यापासून वंचित राहावं लागलं आहे. धान्य लाभार्थ्यांना ओळख पटण्यासाठी दुकानात तासन तास ताटकळत उभं राहावं लागतं. या तांत्रिक बिघाडामुळे अनेक रेशन धान्य दुकानात धान्य लाभार्थी व धान्य दुकानदार यांच्यात वादाचे प्रसंग घडत आहेत. अनेकांनी तर पुरवठा खात्याच्या कारभारावर बोट ठेवलं आहे. रेशन धान्य दुकानदार पुरवठा लाभार्थ्यांशी वारंवार संपर्क साधून या ई पॉस मशीनच्या तांत्रिक बिघाडाची माहिती देत आहे. मात्र ही बिघाड एन I C कडील धान्य वितरण प्रणाली स्काउड सर्व्हिसशी संबंधित असल्याचे समोर आलं आहे. प्रशासनाने तात्काळ या ई पॉस मशीन संबंधीच्या अडचणी हटवण्याच्या सूचना संबंधित प्रशासनाला दिल्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.